नांदेड जिल्ह्यातून ब्रेकिंग न्यूज येत आहे. तुळजापूर नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरती डागडुगीचं काम सुरू असताना महामार्गाच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी पर्यायी वस्तू रस्ता न दिल्यामुळे विचित्र झालेल्या अपघातात लातूर येथील एकाच कुटुंबातील 2 जणांचा अपघातस्थळीच मृत्यू झाला, तर इतर 8 जण गंभीर झाल्याची घटना आज रोजी 2च्या सुमारास हदगाव तालुक्यातील भानेगाव या फाट्याजवळ घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361चा हदगाव शहरापासून 8 किलोमीटर अंतरावरती असलेल्या भानेगाव फाट्याजवळ महामार्गाच्या डागडुगीसाठी फिरणाऱ्या वाहनांचा आणि महामार्गाच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे JCB आणि नांदेडवरून आर्णीकडे जाणाऱ्या आयचर व चाकूरवरून चंद्रपूरकडे जाणाऱ्या अशा 3 वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात 4 चाकी वाहनातील परिवार हा सॉफ्टवेअर इंजिनियर झालेल्या मनोज करिता मुलगी बघण्यासाठी चंद्रपूर येथे जात असताना हा अपघात घडला. त्यात मनोज देवकुरे वयवर्ष 34, मंजुषा देवदास आईलवार वयवर्ष 37 या दोघांचा जागीच मृत्यू झाला असून पियुष देवीदास आईलवार वयवर्ष 42, मंजुषा निळकंठ असेवाड वयवर्ष 40, रामराव देगलुरे वयवर्ष 60, प्रतिभा देगलुरे वयवर्ष 57, दत्तात्रय अंकुटे वयवर्ष 25, निधी आसेवाड वयवर्ष 14 आणि शरयू आसेवाड वयवर्ष 7, सर्व राहणार लातूर. तसेच आयचर वाहन चालक शाहरुख खान वयवर्ष 34 राहणार खंडवा मध्य प्रदेश हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती कळताच अंकुश गोजजे, बालाजी ढोरे, राजू तावडे, गजानन देवसरकर, मिलिंद पाईकराव, गंगाधर काळे, शंकर जळके, अनिल देशमुख, शुभम गलांडे यांनी तत्काळ मदत करत जखमींना उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे आणण्यासाठी धावपळ केली. रुग्णालयात doctor Pradeep Swami, doctor Dadaji Dhage, doctor Balaji Pote यांनी नांदेड येथे हलवले. जर महामार्गाच्या डागडुगीचं काम चालू असेल तर फलक लावणं हे गरजेचं असताना देखील या ठिकाणी तशी काळजी घेण्यात आली नाही, त्यामुळेच हा अपघात घडल्याचं चित्र दिसून येत आहे. Bureau report, Mahasagar news.